आपण नेहमी ऐकतो माँ के हात का गाजर का हलवा, तर आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. वाफवून घेतलेलं गाजर, थोडंसं आटवलेलं दूध, ड्राय फ्रूट्स, साखर, वेलदोडा पूड, केशर.
ड्रायफ्रूट्स मंद आचेवर तुपात थोडीशी तळून घेतली.
आता वाफवून घेतलेली गाजर या तुपात आपल्याला परतून घ्यायची. तुपावर परतून घेतली गाजर.
आटवलेल्या दुधात केशर टाका आणि ते दूध गाजरात ओतून घ्या.
आता ह्यातलं पूर्ण दूध आटेपर्यंत हे दुधात शिजवूनच घ्यायचे.
10 मिनिटं झालेली आहेत.
त्यामध्ये मिल्कमेड घालणार आहोत, ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. हलवा तयार होत आलेला आहे साधारण. त्याच्यामध्ये आपण साखर घालणार. एक वाटी मी घातली आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत हलवा ढवळायचा आहे, नाहीतर साखर खालती लागेल. सगळ्यात शेवटी वेलदोड्याची पूड. माँ के हाथ का हलवा तैयार है, लेकिन हीरो कहाँ है?
मैं हूं ना, लाओ इधर.